नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी दुधी भोपळ्याचं थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी एक छोटा असा दुधी भोपळा धुवून छान साल काढून घेतला आणि खिसून घेतला. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी एक वाटी नाचणीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि दोन चार चमचे तांदळाचं पीठ असं घेतलं. आणि नंतर एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा असा हातावरती चोळून घेतला. एक चमचा लाल तिखट, मीठ चवीनुसार, हळद एक चमचा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, एक मिरची असं मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं. आणि आता त्या पिठाच्या मिश्रणामध्ये मी हे सगळं मिक्सरमधलं काढून घेतलं. आणि दुधी भोपळा आपण किसून घेतला होता तो मी त्याच्यामध्ये टाकला पिठामध्ये. आणि आता हे सगळं एकसारखं करून मळून घेणार आहे मी. दुधी भोपळ्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं भरपूर, त्यामुळे लागेल तसंच पाणी टाकून ते आता मी छान मळून घेणार आहे पीठ हे. या पद्धतीने मी हे मळून घेतलं थालीपीठचं पीठ. दहा मिनटाचं मी छान झाकून ठेवते. दहा मिनटानंतर पॉलिथिनचा कागद त्याच्यावरती हे तापून घ्यायचं थालीपीठ. थोडं पाण्याचा हात लावायचा आपल्या हाताला आणि पॉलिथिनला थोडंसं तेलाचा हात लावून थापून घ्यायचं असं थालीपीठ बोटाच्या साहाय्याने आणि मध्ये असं होल करून इकडे तवा गरम करायला ठेवलेला. आणि आता याच्यामध्ये मी थालीपीठ टाकते आणि कडेने असं सगळीकडून तेल सोडायचं, म्हणजे थालीपीठ आपलं छान सगळीकडून छान भाजलं जातं खरपूस असं. या पद्धतीने असे एकदम छान खरपूस लाल भाजून घ्यायचं छानपैकी. या पद्धतीने मी हे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनव.